हे बघ, आज अख्खीच भेंडी करायला घेतली या. तेल ओतून हे करून भेंडी टाकली त्याच्यात. अख्खीच भेंडी आता जरा परतल्यावर मग परत कूट टाकायचं. तर आज बघा बी कशी करते भेंडी फ्राय. नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड मॉर्निंग. तर हे बघा, ही आज दोन दिवस झालं काय व्हिडिओ टाकणं झालं नाही. तर ही भेंडी आहे, तर ही भेंडीच करणार आहे आता. काल धुवून ठेवलेलं आहे सगळं. ही भेंडी दोन चार दिवस झाला आणलेली आहे, सुकून सुकून चालली. तर ही आता भेंडीच करणार आहे मी अख्खी. कारण दोन तीन दिवस झाला आणलेली भेंडी, त्याच्यामुळं ह्या आठवड्यासारखं इकडं जेवाय जा, महा जेवाय तिकडं जा, तेच चालू आहे. त्याच्यामुळं लागली खराब व्हायला भेंडी. आणि आता म्हाळाच्या महिन्यामुळं भेंडी महाग आहे ना. इथं बोलाय बी कोण नाही, भाभी आबा बी गावाला गेले ती, त्यांची शिर्डीचं आहे बघतोय मी, सोडतोय आता. आबा आल्या गावावरून आले ते, भाभी आता कधी येते काय माहिती. नाहीतर म्हाता म्हातारी असलं म्हणजे बरं वाटतं. म्हाता म्हातारी बी नाही तिथं गावाला गेले ती, त्याच्यामुळं मला बी काही कर्म नाही. लय पळापळी माझी बी. नव दसरा काढायचंय, आईला आणायचंय जाऊन न्यायला या म्हणते आई मला सारखी, एक दिवस तरी आणायला जावं लागलं. आतून दसरा काढायचा, तिकडचं मंदिर धुवायचं, मंदिरातल्या मूर्त्या हे करायच्या, साड्या नेसवायच्या, पुन्हा हे घरातलं इथलं करायचं. त्यात करायला कोणी नाही, सगळं एकटाच असल्यामुळं मला कोणी तांबे इकडल्या इकडे दे म्हणलं तर कोण नाही ना, त्याच्यामुळं सगळं मलाच बघावं लागते, करावं लागते.
पण आईचा बी सारखं फोन यायला लागलाय मला नेले. आता आम्हाला वाटतं आईला कर म्हणा तिकडं आमच्या आता. ती सारखीच फोन करायला लागली, कधी येतो म्हणून. बांधकामचे खा भीम भरल्या ते पुन्हा बी जाणं व्हायचं नाही, पुन्हा पाणी मारावं लागतंय ना इकडं तिकडं. पुन्हा दोन दिवस जर गेलो तिकडं आपल्या तर पाणी कोण मारायचं असं बी आहे ना. तर मी भेंडी सगळी धुवून घेतली या. तर मी भेंडी सगळी हे बघा ही धुवून घेतलेली आहे भेंडी, टाकी चिरलेली आहे. मोबाईलचं बी काय कळलं नाही, मोबाईलचं बी अंधाक अंधाकत दिसायला लागलाय कशा पाय काय माहिती. तर भेंडी सगळी धुवून घेतली. आता मी ह्याच्यात तेल वाटायला लागलो. मी आता ह्याच्यात तेल ओतलंय. तेल ओतून जिरी मोहरी टाकून घ्यायची लगेच, म्हणजे ही होती या जिरी मोहरी. ही मिरची टाकून घ्यायची. मिरची टाकली की थोडी हळद टाकून घ्यायची लगेच, आणि मग भेंडी वाटायची ह्याच्यात. हे बघा भेंडी इथं परतायला घातली मी. ह्याच्यात थोडंसं पाणी तुकडा वतायचं, म्हणजे पाणी सुटेल ह्याला जरा.
लय दिवस झालं पिठाला इरे गेल्या झाली, पहिले पीठ आहे थोडी. दोन चार दिवस भेंडी आणून ठेवलेली होती, ती सुकायला लागली, सुरकुतली आणि व्हायला लागली, म्हणून म्हणलं करायचं आता. तर इकडं दोन तीन दिवस इकडं तिकडे जेवायलाच गेलो महा जेवायला, त्याच्यामुळं काय रेसिपीचा व्हिडिओ नाही टाकता आला. एकच किलो भाकर बाद झाली एकच. ह्या पिठाला झाले ते किड आता.
काय चालू आहे?
हा
काय चालू आहे?
काय केली भाकर आणि भेंडी. थोडं तुकडा टाकतो पाण्याचा जरा.
हे कूट टाकायला लागलं थोडं त्याच्यात, थोडंच आहे कूट बी, कूट बी झालं.
लय लवकर उरकलं.
एक केली भाकर म्हणलं काय जरा काय इकडे तिकडे जेवायला जातो या. होय करंजे खावा दोन, मी खातो दोन. दिशा आल्या आल्या तशीच आहे त्याचं.
लोक
भाभी कवा यायची दादा?
गुरुवारी.
गुरुवारी?
हम्म.
अजून लांब आहे की मग गुरुवार,
राहू दे.
दोन चार दिवस आहे अजून. मग गॅस लागते त्या कशाला बी.
अकरा वाजता.
जेव्हा एवढे लवकर कुठली पेरायची, एवढे लवकर नाही पेरायची. हां घाटात आमचं तुकडं रोटरायचं अर्धच राहिलं त्या दिवशी.
आज आता उतरा निघाल ते आज तर आज निघते त्या.
आमचं अर्धच राहिलं रोटरायचं त्या दिवशी. पाऊस झाला आला माघारी ट्रॅक्टर.
मग हो या.
गावात तर लय आहे. ते तण वाढायचाच पाऊस येते. तुमची उडदाची रान निर्मळ असतील.
तिकडं तर काढला बी नाही.
हा
शेताकडं काढलं नाही.
काय चांगलं नसल्यावर त्यालाच पैसे द्यायचं आपतायचं.
मग आम्ही दोघांनी का पाच पीस घ्यायचा काय?
मग काय तर
इथे खायला बी येत नाही घरी काय नाही. इथे झोपते जाते नाही.
कुठे गेला होता
आंघोळ करून गेलो पता नाही. आपण ते विचारच करीत नाही.
जेवायला? कुठे जेवतोय मग
काय माहिती
का तिकडं?
कुठं तिकडे जात नाही त्या.
भेंडी सगळं टाकून दिली नाही मी अर्धी तर खराब बिलबिलच झाली की ती. शेंगदाण्याच कुठे बी नव्हतं, थोडं होत तेवढं टाकलं आणि केली आता. पण इथं काम धंदा तर करायला पाहिजे ना आता. नेमकं काही तर बसून तर जमतंय ना, काय करायचं इथं नेमकं?
जेव्हा जायचं सर घ्या करतो.
अजून नाही फोन आला. हिराबाचा आला की त्यांचं महागायचं वाटतं अजून. येईन की त्यांचा फोन पण अजून दम खाऊन येईन जरा. गावात येईल की फोन. कुठं मी तर दोन तीन ठिकाणी जावाय, किती ठिकाणी सांगितलं, कुठं जावा टायमिंगच नाही जायला, कवा जावं गेलोच नाही.
पांढऱ्या ऊस.
तरी बघा भेंडी झाली, एक भाकरी केली, भेंडी झाली, ही एक भाकरी केली आणि झाले सगळं आता माझं. ते भांडी घासायची एवढी झाकून ठेवतो भेंडी ह्याच्यात. आणि भांडी घासून काढतो आता. चला मित्रांनो, झालाय स्वयंपाक आता, सगळं झालं. मोबाईलचं कॅमेऱ्याचं हेच निघले, भांडी घासून झाली. मग आजचा आमचा भेंडी फ्राय कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आबाळ आले रानात रोटरायला येतं का बघायला लागेल जाऊन, कारण त्या दिवशी अर्धच राहिले रोटरायचं, त्या दिवशी अर्धच राहिले रोटरायचं पावसामुळं. चला मग मित्रांनो, नक्की सांगा आम्हाला भेंडी फ्राय कशी झाली ती. चला मग भेटू पुढच्या वेळी, तोपर्यंत धन्यवाद. आज जरा कॅमेरा नीट निघलाच नाही.